नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं श्वेताज किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक. तर चला रेसिपी सुरू करूया. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. त्या तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्सला गोल्डन कलर आलेला आहे. नंतर त्याच पॅनमध्ये उकड सारण बनवण्यासाठी एक ओला नारळ खिसलेला घातलेला आहे. त्यामध्ये आणखी थोडंसं तूप घालायचं आहे. नंतर मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडंसं स्वीटनेससाठी गूळ घालायचा आहे. एक नारळासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर त्याला मिक्स करायचं. हे बघा, खूप छान असं त्याला कलर आलेला आहे. नंतर त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे बघा, सारण तयार झालेलं आहे. आता उकड बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 4 तास तांदूळ भिजत ठेवलेले ते मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. त्या पॅनमध्ये हे मिक्सचर टाकलेलं आहे उकड बनवण्यासाठी. हे बघा, खूप छान असं उकड तयार होते याची. नंतर त्यामध्ये टेस्ट येण्यासाठी थोडंसं मीठ आणि 1 चम्मच दूध पावडर घालायचे आहे. तर हे अशा प्रकारे उकड पण तयार झालेले आहे. नंतर सारण आणि उकड दोन्ही तयार आहे. तर आता मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर हे अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर हे बघा, खूप छान असे मोदक बनलेले आहेत. नंतर त्याला 15 मिनिट स्टीम करून घ्यायचे. तर थोडंसं केशर टाकलेलं आहे. तर कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.